नमस्कार मंडळी, मी अजिता. काल त्रिपुरी पौर्णिमेनिमित्त रत्नागिरी शहरातील थिबा पॅलेस जवळील गगनगिरी महाराजांच्या आश्रमातील दिव्यांचा सोहळा पाहायला गेले होते. काही भाविक क्षण तुम्हाला दाखवणार आहे. माझ्या लहानपणी मी गगनगिरी महाराजांना प्रत्यक्ष पाहिलं होतं. माझे बाबा त्यांचे खूप मोठे भक्त होते. मी गेले तेव्हा आरती सुरू होती. मी सुद्धा लगेच सामील झाले. येथे नेहमी येणारे भक्त अगदी कुटुंबाप्रमाणे वावरत होते. शिस्तबद्धता होती इथे. आरती झाल्यानंतर सर्वजण तिथे जपाला बसले. त्यांचा जप सुरू झाला. वातावरण अतिशय प्रसन्न झालं होतं. ही पहा, ही पालखी उत्सवालाही खाली घेतात. यावर्षी मी उत्सवाला नक्की जाणार आहे. मला सर्वांनी बोलावलं आहे. आणि हे पहा, सॉलिड ना, येथील खिडकीमधून संपूर्ण भाट्याचा व्ह्यू दिसतो. खूप सुंदर. निसर्गाने केलेली सौंदर्याची बरसात जणू. त्यानंतर मी येथील पुजारी दादांना माझ्याशी बोलायला विनंती केली. पहा, या मंदिराचे पुजारी बोलत आहेत. हॅलो दादा.
मी रामकृष्ण पानगले. माझ्या वडिलांनी महाराजांची दीक्षा घेतली होती आणि 1984मध्ये इथे हे मठाची स्थापना करण्यासाठी बांधकाम चालू केलं. 1994मध्ये मठाचं बांधकाम पूर्ण झालं आणि आमच्या वडिलांचं 2011मध्ये निधन झाल्यानंतर मी ह्या मठाची पूर्ण व्यवस्थेची जबाबदारी घेतली आणि गेली असे 15 वर्ष तरी मी सध्या ह्या मठाचं कार्य सगळं करतोय. ते आमची ट्रस्ट रजिस्ट्रेशन केलेली आहे. त्या रजिस्ट्रेशनमार्फत आम्ही हे सगळं कार्य चालवतो आणि जे जे काय उत्सव काय धार्मिक कार्य असेल ते सगळं करतो आणि जास्तीत जास्त लोकांना भक्ती मार्गाला लावण्याचा प्रयत्न चालू आहे. महाराजांच्या कृपेने हे सगळं चाललेलं आहे.
खूप छान दादा, thank you. दादांनी अतिशय मनापासून सर्व माहिती दिली. आता या ताई बोलत आहेत. ताई नेहमी इथे सेवा द्यायला येतात, त्या आपल्याशी बोलत आहेत. हॅलो.
नमस्कार, माझं नाव प्राजक्ता गौरव चव्हाण. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. ओम चैतन्य गगनगिरी नाथाय नमः. मी इथे गेले 3 वर्ष येते, हे माझं चौथं वर्ष आहे. पण इथे आल्यावर मला इतके पॉझिटिव्ह व्हायब्रेशन्स जाणवायला लागले आणि तिथपासून माझं इथे येणं वाढलं आणि मी ऑलमोस्ट एव्हरीडे म्हटलं तरी चालेल, रोजच येते आणि इथे रोज नामस्मरण होतं, वेगवेगळे उत्सव साजरे केले जातात.
आश्रमामध्ये तुळशीचं लग्न त्रिपुरी पौर्णिमेलाच लावतात, जेणेकरून सर्व भाविक लोक आलेलेच असतात, त्यामुळे सर्वांची उपस्थिती असते.
जय देवी जय देवी देवी तुळशी माते की जय, गोपाळ कृष्ण महाराज की जय. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. ओम नमो भगवते वासुदेवाय.
श्री गिरिजात्मका मंगलम शुभमंगल सावधान शुभमंगल सावधान.
खूप गर्दी असल्यामुळे या साईडला सुद्धा भाविक लोक उभे होते. इथे ही अशी प्रथा आहे. तुळशीचं लग्न लागल्यानंतर करा घेऊन तुळशीभोवती एक प्रदक्षिणा. काकांनी हार घातला आणि ही लग्न लागलेली तुळस. आता दीपोत्सवाला सुरुवात झाली. कार्तिक महिन्यात येणाऱ्या पौर्णिमेला त्रिपुरारी पौर्णिमा असे म्हणतात. कार्तिक शुद्ध पौर्णिमेला हिंदू धर्मातील दोन पवित्र तत्व म्हणजेच शिव आणि विष्णू यांची भेट होते. म्हणूनच घरोघरी दिवे प्रज्वलित केले जातात, रांगोळ्या काढल्या जातात, फटाक्यांची आतिषबाजी होते. एकादशीपासून सुरू झालेले तुळशी विवाह करण्याचा हा शेवटचा दिवस असतो. त्रिपुरारी पौर्णिमा हा भगवान शंभो शंकराच्या विजयाला समर्पित आहे. सुरुवातीला पुजारी काकांनी आतील पूजा, गाऱ्हाणं, देवाची परवानगी या सगळ्या विधी करून घेतल्या. त्यानंतर प्रत्येकाला समई लावायला देण्यात आली. मलाही समई लावायला दिली. आवडेल तेवढे फोटो काढून घेत होते, व्हिडिओ करून घेत होते. तेथील लोक खूप कोऑपरेट करत होतीत. लहान मुलांना तर कोण घाई होती दिवे लावायची. गंमत सांगू का, आम्ही दिवे लावायला घेतले आणि पाठच्या साईडला अगदी मिनिटभराने पाहिलं ना, संपूर्ण झगमगाट होता. इतक्या पटपट सर्व दिवे लावले गेले होते. दिव्यांच्या प्रकाशाने संपूर्ण मंदिर आणि आवार उजळून निघालं होतं. आश्रमाच्या बाजूलाच असणाऱ्या या हॉलला सुद्धा उजळून टाकलं होतं. हे या काकांनी केलं आहे. ही आमची नाज, हिला आमचे सर्व सण आवडतात, आवडीने करते. पहा दिव्यांची रांग. खरंच माझ्या संपूर्ण आयुष्यात मी पाहिलेला हा दिव्यांचा सोहळा. पुजारी काकांनी ओटीमध्ये दिलेला आशीर्वादाचा नारळ, प्रसाद, गगनगिरी महाराज आणि श्री दत्तगुरूंचा आशीर्वाद घेऊन आम्ही निघालो. तुम्ही सुद्धा इथे भेट द्या. Thank you.